नमस्कार मी गणेश निंबाळकर मी चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव गावामध्ये एका द्राक्ष बागेमध्ये बाग आहे बागे ही द्राक्षबाग ज्यांची आहे त्यांचं नाव आहे नवनाथ तिडके आपण त्यांच्या बागेत येण्यामागचं कारण आहे त्यांनी काल रस्त्यावरती भेटल्यानंतर काही उद्विग्नता बोलून दाखवली त्यापैकीची महत्वाची उद्विग्नता काय होती की मी आज तागायत कुठल्याही बँकेचं कर्ज थकवलेलं नाही आहे त्या कर्जामधला जो माझ्या शेतीच्या उत्पन्नातला भाग आहे तो कर्जाचा पहिले फेड करायचो आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी करून आणि हे सगळं मी इथं द्राक्ष बागाने एक आधुनिक शेतकरी म्हणून पुढे येण्याचा प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न त्यांचा बऱ्यापैकी यशस्वी आहे पण कालची उद्विग्नता मला खटकली आणि म्हणून मी कुठल्या चॅनलवर बोलत नाही आहे कुठल्या टी व्हीच्या व्यासपीठावर बोलत नाही इथपर्यंत व्यासपीठ येऊ शकेल अशी सध्या व्यवस्था नाही आहे पण मला ते बोलणं त्या ठिकाणी खटकलं आणि जाणीव तयार झाली की या माणसाशी बोललं पाहिजे काय बोललं पाहिजे का तुम्ही असं का बोलला तुम्हाला अशी उद्विग्नतेची ही भाषा का बोलावी लागली तर मी त्यांच्याशी बोलून घेतल्यानंतर लक्षात आलं का त्यांनी सांगितलं ही माझी तोमातली बाग आहे तो तोमातली म्हणजे तरुणपणातली बाग आहे या बागेला चार ब्रँचेस आहे ज्याला शेतकरी वलांडे म्हणतो त्या वलांड्यावरती एका वलांड्यावरती दहा काड्या आहे कमी जास्त प्रमाण असू शकतं पण मी मोजल्या दहा काड्या त्या बाजूला दहा त्या बाजूला दहा अशा चार काड्यांनी चार वलांड्यांनी हे झाड त्या ठिकाणी पसरलेलं आहे त्याचा विस्तार तेवढा आहे त्या चार वलांड्यावरती चाळीस काड्या आपण पकडल्या त्या चाळीस काड्यांना किमान एक एक बंच त्या ठिकाणी द्राक्षाचा ते ठेवतात कधी जेव्हा ते ऐंशी बंच येतात त्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी नि, विरळणी केल्या जाते ते फेल काढल्या जातं या सगळ्यांनंतर ते पस्तीस ते चाळीस घड या ठिकाणी त्या एक्सपोर्ट म्हणा त्या क्वालिटी बनवण्यासाठी ते ठेवतात आज मात्र इकडं जर त्या भाऊ तुम्हाला जमलं तर तुम्ही इकडं दाखवा या असलेल्या एका वलंड्यावरच्या ह्या दहा काड्यापैकी एक सुद्धा ठिकाणी त्याला घड निघालेला नाहीये आणि त्या चारही याच्यामध्ये आपण जेव्हा हे करतो त्या बाजूला त्या ठिकाणी एक गड निघालेला दिसतोय एक बंच निघालेला दिसतो या बाजूला एक निघालेला दिसतो या बाजूला एक निघाला बाळी म्हणजे एक अपरिपक्व गड निघालेला आहे हे असं का झालं त्याची कारण विचारली असता मे पासनं पाऊस चालू आहे चर्चा कुठल्या पावसाच्या आहेत चर्चा पावसाच्या आहेत अवकाळी पावसाच्या पण या द्राक्षाला मॅच्युअर करण्यासाठी मे मधलं जो उन्हाचा तो प्रवास आहे त्या प्रवासात ही काडी वंजण्याचा प्रकार वंजने म्हणजे परिपक्वता ज्यामध्ये या प्रत्येक गर्भधारणा होते आणि मग ती छाटणी केल्यानंतर नवीन डोळ्यातून तो घड निर्माण होऊन ही प्रक्रियाच पूर्ण न झाल्यामुळे ते झाड आज वांज ठरलेलं आहे ते वांज ठरणं किती मोठं आहे माहिती आहे तुम्हाला या वडनेर भैरावामध्ये जवळपास बत्तीसशे हेक्टर क्षेत्र हे शेतकऱ्याचं त्याच्या वैदिक क्षेत्र आहे पैकी किमान दोन हजार हेक्टरवरती हेक्टर वरती द्राक्ष बाग आहेत त्या दोन हजार हेक्टर वरती वान्ज असण्याचं प्रमाण जवळपास ऐंशी टक्के निघाल्या वीस टक्के बागा वीस टक्के कुठल्या निघाल्या ती पुढची बाग वीस टक्के निघाली असं म्हणूया त्या बाजूची यांचीच नवनाथ तिडक्यांच्याच बागेतून आपण सगळ्या हा बघतोय तिथे वीस टक्के निघाली निघालेल्या बागेवरती अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे ती जी फ्लावरिंग स्टेजला होती काही पोंगा स्टेजला होती त्यामध्ये प्रचंड नुकसान झालं आणि त्यातूनही वाचवण्यासाठी प्रचंड औषधं फवारावी लागतात आता राहिला प्रश्न मोठा नवनाथ तिडकेंच्या उद्वेगतेच्या की मी कधीही बँकेचा कर्जबा थकीत कर्जदार नाही आहे मी नियमित पुरवठादार कर्जदार आहे मग आता थकणार काय त्याचीही उत्तर आहेत आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की या बागेंना या फवारणीचा खर्च त्यांचा जो पूर्वतयारीचा खर्च इन्स्टॉलेशनचा खर्च ह्याच्यामधनं त्यांना वाचण्यासाठी त्यांची काय त्या ठिकाणी भाषा आहे आपण ती बोलूया या कर्जमाफीच्या अनुषंगाने आणि एकंदरीत बागांच्या संकटानं आपण नवनाथ तिडके या बाजूला ही सगळी वडनेर भैरावातील नामवंत शेतकरी आहेत जी कधी अशी रस्त्यावर दिसली नाही आमचं हे झालं आमचं ते झालं पण पहिलं वर्ष आहे काही काही जण सत्तेचाळीस वर्षापासून या प्रवासात आहे त्या सगळ्यांची उद्विग्नता नामदेव नवनाथ तिडके यांच्या तोंडून बोलू यांच्या तोंडून ऐकू आणि या सगळ्यांच्या तोंडून ऐकण्याचा आपण प्रयत्न करणार आहे यातनं पुढे काय करायचं ते बोलतो हे आहेत नवनाथ तिडके तुम्ही काल माझ्याशी बोललात की बुवा मला पहिल्यांदा तीस जून ची कर्जमाफी त्या ठिकाणी पटलेली आहे मला त्या तीस जूनच्या कर्जमाफीचाच त्या ठिकाणी मी मला ती अपेक्षा आहे ती झाली पाहिजे असं तुम्ही का बोलला असं मी याचसाठी बोललो भाऊ कारण दरवर्षी मी एकतीस मार्चच्या आत कर्ज भरतो पीक कर्ज उचलतो आणि ते वेळेच्या दोन महिने किंवा एक महिना आधुरुस भरतो का का माझा सिव्हिल खराब ना होऊ म्हणून माझी क्रेडिट खराब ना होऊ म्हणून त्याचसाठी मी हे सदैव वीस वर्षापासून मी माझे पीक कर्ज उचलतो भरतो उचलतो भरतो पण ह्या वर्षी ही नैसर्गिक आपत्ती द्राक्ष इतकी बाहे का आता तुम्ही प्रत्यक्ष माझ्या बागेमध्ये सगळेच बाग पाहिले तर वाटत नाही पन्नास क्विंटल सुद्धा तीन एकर मध्ये माल माला मिळेल कारण तो आहे तो बी राहील का जाईल याची काही श्वास नाही जो पन्नास क्विंटल आहे तो कारण जेवढं मी करतो इतर वेळेस तुमच्या बागा किती निघतात एकरी एकरी साधारण आम्ही विष्टानापर्यंत माल घेतो हो हो पण ह्या वर्षीची कंडिशन म्हणजे मा माझ्या वीस वर्षाच्या लाईफमध्ये असा काळा दिवस तर कधी मी पाहिला नाही द्राक्षाच्या बाबतीत तरी नाही पाहिला पण ते बी वडण्यासारखे अहो खूप कष्ट करणारे सगळे मधले म्हणा किंवा पूर्ण इंडस्ट्रीतले माणसं द्राक्षाच्या बाबतीत म्हणा किंवा कुठल्याही पिकामध्ये खूप कष्ट करते पण ह्या वर्षीचा पाऊसच इतका पडला आणि आम आम्हाला अनपेक्षितच रिझल्ट आली हे आम्हाला असं वाटायचं काडी खूप सुंदर आहे आपल्याकडं माल चांगलाच निघाला आपलं काम चांगलंय पण ज्या दिवशी मी ही काडीची छा छाटणी केली त्याच्यानंतर दहा बारा तेरा दिवसापर्यंत रोज आम्ही येऊन मी चक्कर मारायचो का नाही इथं गड दिस राहिला तिथं दिसून राहिला परिस्थिती हळूहळू खूप बदलत गेली बारीक गड होते ते सुद्धा काही दोन चार दिवसात नष्ट होऊन गेले पावसामुळं आज अक्षरशः तीन एकर बाग माझी पूर्ण उभी शंभर टक्के उभी त्याच्यामुळं जी काही आता कर्जमाफीची घोषणा जी केली समजा देऊ म्हणून अशी तीस जूनची जी तारीख आहे ती मला योग्य वाटते कारण मी थकणार कधी मी दरवर्षी एकतीस मार्चपर्यंत भरून द्यायचो आणि परत एप्रिलमध्ये मला नवं कर्ज मिळायचं मग समजा जर आता लगेच जर जरी कर्ज माफी झाले असती तर मी मला त्याचा झेव उपयोग होईल ना मला काय फायदा होईल त्याचा अतिशय रास्त आणि मी काय गुन्हा केला माझं तुम्ही चौकशी करा मध्ये मला कधी कुठल्या गोष्टीचा लाभ झालाय का कुठल्या स्कीम अहो चार वेळेस मी त्या सबसिडीसाठी अप्लाय केला अर्ज केला का मला ट्रॅक्टरसाठी फनासाठी ब्लोअरसाठी कधी मला ते सबसिडीच्या माध्यमातून एखाद युनिट कधीच माझा नंबर नाही आला योगायोगाने ह्या वर्षी माझा ट्रॅक्टर साठी नंबर आला गणेशभूमी सगळे पेपर रेडी केले पण ज्या दिवशी माझ्या बागायचे रिझल्ट माझ्या समोर आले ना अण्णा तू ट्रॅक्टर आणून करायचं काय बरोबर मला इथं एक घड दिसून राहिला तो ट्रॅक्टर घेऊन काय फायदा माझं नाव येईल असताना कृषी अधिकाऱ्यांनी सुद्धा मला सांगितलं की परमिशन मिळाली तुम्ही घेऊ शकता अहो पण मी कसं घ्यायचं मला तुम्ही कमी कमी पाच सहा लाखाची ती इन्वस्टमेंट आहे माझ्याकडे घड दिसत नाही मग घेऊन करायचं का मी जागेवर थांबून घेतलं म्हणजे एवढं बॅड लक माझं आलं का इकून तिकून तो नाव आलं यादी या मधी सबसिडीच्या घेऊ शकलो नाही ना तुम्ही मगाशी बोललात की बो मी ज्या वर्षी माझ्यावरती पैशाची तूट आली त्या वर्षी तुम्ही काहीतरी सोनं नाण्याचा विषय बोलत होता हो दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री साहेब आमच्याकडे आले होते आमच्या बागेमध्ये आले नाही दोन हजार चौदा साली गारपीड झाली होती पहिल्यांदेच ते मुख्यमंत्री झाले त्यावेळेस गोष्ट त्यावेळेस माझा हे पूर्ण बाग आमच्या पाठ्यात खूप प्रचंड मध्ये गारपीट झाली होती खूप नुकसान झाली म्हणजे काहीच नाही मिळल वीस मिनिटात सगळे भाग माझे सगळेच लोकांचे गेले होते तर त्यावेळेस कर्ज भरायचं तर मी घरातले सगळे दागदागिने मोडून पण कर्ज भरलं त्याच्यानंतर मला पाच वर्ष लागले परत ती रिकव्हरी करता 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 आणि तिथून परत आता हे दोन तीन वर्ष मध्ये रेटच होते द्राक्षाला आम्ही द्राक्ष विकले लॉकडाऊनच्या काळामध्ये तीन वर्ष आमचे असेच गेले किती संयम ठेवायचा यांच्या नवनाथ तिडक्यांचा किती संयम ठेवायचा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल उत्तर का द्यावं लागेल आज इथं तुमच्या निसर्गाच्या अवकृपेमुळे या बागेला ही परिस्थिती आली पण दोन वर्ष आधी ज्यावेळेस कांद्याचं निर्यात तुम्ही बंद केली त्याच वेळेस बांगलादेशनं इथून आता ही वडनेर भैरव दोन हजार हेक्टरची द्राक्षाची शेती करते मग हे प्रामुख्याने याची विकण्याची बाजारपेठ कुठली आहे तर ती बांगलादेश आहे बांगलादेशच्या त्या अध्यक्षांनी त्या ठिकाणी दिल्लीमध्ये मागणी केली की तुम्ही आम्हाला कांद्याची निर्यात सुरळीत करून द्या आम्हाला कांद्याचा पुरवठा करा आपण केला नाही आणि त्याच वेळेस त्यांनी द्राक्षावरची त्यांच्या देशात येणारी आयात आपल्याकडून होणारी निर्यात त्याच्यावरचा कर वाढवला आणि त्यावेळेस कितीनं द्राक्ष पडले इथं हो दहा आणि बारा रुपये जात होता साठ रुपये किलो ते ऐंशी रुपये किलो दर्जा दर्जानुसार त्याचा